तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. लग्नाची तयारी बघू शकता.
डोंगर हिरवा हिरवागार, नाही कुणाचा आधार, का हो दिली मला आई डोंगराचे आत, का हो दिली मला आई डोंगराचे आत. सासू आहेत ग हुशार, सांभाळ करतील ग खुशाल. सासू आहेत ग हुशार, सांभाळ करतील ग खुशाल. म्हणून दिली ग लेकी तुला डोंगराचे आत, म्हणून दिली ग लेकी तुला डोंगराचे आत. डोंगर हिरवा हिरवागार, नाही कुणाचा आधार. डोंगर हिरवा हिरवागार, नाही कुणाचा आधार. का हो दिली मला ताई डोंगराचे आत, का हो दिली मला ताई डोंगराचे आत. नणंद आहेत ग हुशार, सांभाळ करतील ग खुशाल. नणंद आहेत ग हुशार, सांभाळ करतील ग खुशाल. म्हणून दिली ग बहिणी तुला डोंगराचे आत, म्हणून दिली ग बहिणी तुला डोंगराचे आत.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहेत 11:45 आणि अजून देखील जी लग्नाची तयारी आहे ती करायची बाकी आहे अजून पण. हा जो जेवणाचा जो मंडप आहे जेवणाचा, तर इकडे जेवणाचा मंडप आता तयारी चालू आहे, बघू शकता.
जात आहे ना, तुम्ही जात तर बघू नको, बाकीचे पण जाणार आहेत. आज आज लावून ठेवू, उद्या बघायला होईल किती माणसं किती येतात ते नाही.
तर बघू शकता मित्रांनो, लग्नाची तयारी आणि या साईडला जेवणाचा मंडप झाला आहे. आता वरती देखील डेकोरेशन चालू आहे मंडपाचं आणि बघू शकता टेबल खुर्च्या वगैरे आणि हे झोपलेले आहेत बघू शकता इकडे तिघे. आणि या साईडला इकडे जेवणाची तयारी चालू आहे, तर बघू शकता.
ए मोठा ना आलाय, ए मोठा ना आलाय.
तीन तरी आहे ना? दोन अंदा, दोन अंदा, नाही, दोन अंदा, दोन अंदा.
चालेल, ते टाक, काय झालं?
अरे वासवा काढतो
असं सूर्य की काय आहे? धारत नाही.
अरे या सूर्य धार पाहिजे. तीन वर कोण तो आपला
ते ताप हो, तेलो तापू दे
तापला तो. तो का हिट मारतो बघ, वापा कशा आहे बघ.
राड अर्पित.